मित्रांनो, मुंबई महापालिका म्हणजे साधा पोरखेळ नाही. ही संस्था जगातली सगळ्यात श्रीमंत नागरी संस्था आहे. तिचं वार्षिक बजेट महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांच्या एकत्रित बजेटपेक्षा जास्त आहे. देशातील काही राज्यांपेक्षा जास्त आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, मुंबई महापालिका म्हणजे आपला किल्ला. 1985 पासून आजपर्यंत जवळजवळ नेहमीच शिवसेनेचं वर्चस्व इथं राहिलंय. महापौर म्हणजे फक्त पद नाही, तो मराठी अस्मितेचा झेंडा आहे. मुंबई आपली, मराठी माणसांची ही घोषणा लोकांच्या मनात पक्की बसली. मित्रांनो, 2017 पर्यंत शिवसेना आणि भाजप एकत्र होते, पण तेव्हा सुद्धा दोघं एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून भिडले होते. उद्धव ठाकरेंनी शिवसेना एकटी लढेल असं म्हणत मुंबईकरांची मनं जिंकली. शेवटी काय झालं? मुंबईत पुन्हा भगवा फडकला. पण आता चित्र वेगळं आहे. भाजप मोठा पक्ष झाला, शिंदे गट वेगळा झालाय, उद्धव ठाकरेंचा गट अजून काही प्रमाणात टिकून आहे आणि मनसे परत रंगमंचावर आली आहे. हे सगळे मिळून चार मोठे खेळाडू आहेत. मित्रांनो, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray दोघं एकाच घरातले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या काळात राज ठाकरेंचा करिश्मा होता. जनतेशी थेट बोलण्याची ताकद होती, पण उत्तराधिकारी पद उद्धव ठाकरेंकडे गेलं. तेव्हापासून घरात भिंत उभी राहिली. राज ठाकरेंनी मनसे स्थापन केली. त्यांनी 2009 मध्ये धडाकेबाज एंट्री केली, पण पुढे पक्ष कमकुवत झाला. तरी मुंबईत त्यांचा स्टाईल फॅक्टर आजही आहे. त्यांची सभा म्हणजे जल्लोष, त्यांचं भाषण म्हणजे लोकांना भुरळ. उद्धव ठाकरेंकडे संघटना आहे, जुन्या शिवसैनिकांचं जाळ आहे. दोघं एकत्र आले तर मराठी माणसात भावनिक लाट निर्माण होऊ शकते. आता खरी गंमत इथंच आहे मित्रांनो. युती जाहीर होण्याआधीच दोन्ही पक्ष आपापला महापौर बसवणार अशी घोषणा करायला लागले. संजय राऊत म्हणतात, मुंबईचा महापौर शिवसेनेचाच होईल, तो मराठी माणसाचाच असेल. संदीप देशपांडे म्हणतात, महापौर मनसेचाच होईल आणि तोही मराठी माणूसच असेल. म्हणजे अजून लग्नच ठरायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी मुलामुलींच्या नावांचा नाव काय ठेवायचं यावर चर्चा सुरू आहे. त्यावर किशोरी पेडणेकर म्हणतात, नेते मंडळी असं बोलतात ते कार्यकर्त्यांमध्ये जोश भरण्यासाठी, खरी लढाई एकत्रच लढायची. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, महायुती शांत बसलेली नाही. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणतात, मुंबईवर भगवा फडकवणार आणि महापौर महायुतीचाच होणार. शिंदे गट अजून ठाम आहे. ते म्हणतात, मुख्यमंत्री झाल्यानंतर मुंबईसाठी मोठमोठे निर्णय घेतलेत, त्यामुळे महापौरपद शिवसेनेच्यात अर्थात शिंदे गटाच्या ताब्यात येणार. भाजप गेल्या 2 वर्षांपासून मुंबईत प्रचंड मेहनत घेत आहे. ते त्यांच्या संघटनात्मक ताकदीवर विसंबून आहेत. शिंदे गट त्यांच्यासोबत असल्यानं त्यांना वाटतं की बालेकिल्ला पाडता येईल आणि आपला भगवा झेंडा फडकवता येईल. मित्रांनो, आता खरी गोष्ट म्हणजे मुंबईकर काय विचार करतोय, त्याला महापालिकेपासून अपेक्षा आहे. पावसात रस्ते खड्डेमुक्त हवेत, पाणी पुरवठा सुरळीत हवा, आरोग्य सुविधा चांगल्या हव्यात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार थांबायला हवा. लोक म्हणतात झेंडा कोणाचाही असो पण कामं झाली पाहिजेत, पण नेत्यांना हवंय महापौरपद, कारण त्यात पैसा आहे, सत्ता आहे आणि प्रतिष्ठा आहे.
मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे डेली सोप आहे. आज घोषणा झाली, उद्या बंडखोरी सुरू होते. युती झाली तरी तिकीट वाटपावरून भांडणं होणार. मनसेला कमी जागा दिल्या तर ते नाराज होतील. उद्धव ठाकरेंच्या गटाला कमी मिळालं तर त्यांचे सैनिक संतप्त होतील. महायुतीत सुद्धा भाजप शिंदे गटात तणाव वाढू शकतो आणि या सगळ्यातून नवे नवे डावपेच उलगडणार आहेत. शेवटी एक गोष्ट मात्र खरी आहे, मुंबईकर अजूनही मराठी अस्मितेशी भावनिक नाळ जोडून आहेत. संजय राऊत, Raj Thackeray, संदीप देशपांडे सगळे एकच मुद्दा मांडतात, मुंबईचा महापौर मराठीच असला पाहिजे. पण मराठीच्या नावावरून चार गट पडलेले आहेत. आता लोक ठरवतील कोण खरं कोण खोटं. मित्रांनो, एक फक्त सुरुवात आहे. पुढे काय होणार, उमेदवार कोण असणार, प्रचारात कोणते मुद्दे गाजणार, कुणाची सभा मोठी होणार, बंडखोरी कुठं उपायणार, या सगळ्यांचं पुढचं पान अजून लिहिलेलं नाही. पण एक गोष्ट मात्र पक्की आहे, मुंबई महापालिकेचं रणांगण म्हणजे T20 मॅचसारखं आहे. प्रत्येक ओव्हरला विकेट पडणार, प्रत्येक षटकाला सिक्सर बसणार. तुम्हाला या सगळ्यात काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.